बघा मित्रांनो, प्लंबरची अशी फिटिंग असते. जर तुम्हाला कमोड भांडं बसवायचे असेल तर अशी फिटिंग करावी लागते. नंतर इकडून असं पाईप आणायचं. पाईप आणल्यानंतर स डायव्हर्ट फोर डायवर्टर आहे. फोर डायवर्टरची फिटिंग कशी करावी या पद्धतीने तुम्ही हा फिटिंग करू शकता. जर तुम्हाला काय अडचण असेल तर या व्हिडिओप्रमाणे तुम्ही फिटिंग करून घ्या. बघा किती छान अशी फिटिंग केलेली आहे. प्लंबर जर प्लंबरला अडचण येत असेल फोर डायवर्टर फिटिंग करायला तर तुम्ही ही अशी फिटिंग करू शकता. गार आणि गरम याचा दो समावेश असल्यामुळे फोर डायवर्टर अशी फिश फिटिंग आहे. बघा मित्रांनो, टू डायवर्टर. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला भविष्यात अशी फिटिंग करायची असेल तर तुम्ही फोर डायवर्टर अशी फिटिंग करू शकता. आपण बेसिंगला सुद्धा गरम आणि गारचं पॉईंट दिलेलं आहे. टू डायवर्टर अशी फिटिंग आहे, आपण पाहू शकता. जो कोणी नवीन शिकाऊ असेल, त्यांना जमत नसेल तर अशी फिटिंग करू शकता. Four diverter, two diverter. प्लंबरची फिटिंग कशी असते तुम्ही बघू शकता.